नाही, प्रामुख्यानं एस टी महामंडळाच्या माध्यमातून जेवढ्या जागा आमच्या आहेत त्या जागांचं आता पी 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 तत्वावर आम्ही डेव्हलपमेंट करतोय. गुजरातला ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदीजी हे राज्याचे मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी बस डेपो नाही तर बस पोर्ट निर्माण केला होता आणि तशाच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये दोनशे सोळा बस स्टँड आणि बस डेपो जे आहेत त्याचं आम्ही बस पोर्टमध्ये रूपांतर करणार आहोत. शहरी भागामधलेच सगळे डेपो विकसित करण्याच्या ऐवजी त्या एका शहरी भागातल्या डेपोबरोबर ग्रामीण भागातले दोन डेपो आम्ही विकसित करायला देणार आहोत, जेणेकरून ग्रामीण भागातली डेपो चांगल्या प्रकारे विकसित होऊ शकेल. आणि राज्यामध्ये हा महत्त्वपूर्ण प्रकल्प हा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार आणि आमच्या पक्षाचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून सर्व ठिकाणी राबवत आहोत. निविदा प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे, पुढल्या दोन महिन्यामध्ये ते अंतिम टप्प्यामध्ये येईलच. पण प्रामुख्यानं राज्यामध्ये परिवहन मंत्री असताना एक महत्त्वपूर्ण निर्णय आम्ही घेतलेला आहे. कालच लक्षवेधी विद्यार्थी वाहतूक करत असलेल्या बसेस किंवा विद्यार्थी वाहतूक करत असलेल्या ज्या काही गाड्या आहेत त्यामध्ये अपघाताची मालिका सातत्यानं होत आहे. गेल्या अनेक वर्षापासून आपल्यालाही कल्पना आहे की राज्यामध्ये रोड ॲक्सिडेंटचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. याचं कारण आम्हाला कळलं की चाळीस टक्के जे पादचारी असतात ते अपघातामध्ये बळी पडतात, टू व्हीलरवाले जे असतात ते सुद्धा अपघातामध्ये बळी बळी पडतात, अशी त्यांची संख्या फार मोठ्या प्रमाणात आहे. साठ टक्के तर बळी पडणाऱ्यांची संख्या ही रस्त्यावरून ट्रॅ-, ट्रॅफिकच्या माध्यमातून किंवा क्रॉसिंगच्या माध्यमातून जे लोक ट्रॅफिकच्या ज्या सूचना असतात त्याचं अवलोकन न करत असल्यामुळे मृत्युमुखी पडत असल्याच्या गोष्टी आमच्या निदर्शनास आलेल्या आहे. परिवहन खात्याने काल महत्त्वपूर्ण बैठक घेतली. परिवहन खात्याचे आमचे सगळे अधिकारी त्याला उपस्थित होते. आम्ही असा निर्णय घेतला की राज्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी आरटीओची कार्यालय आहे त्या आरटीओच्या कार्यालयामध्ये जर मोकळी जागा असेल किमान एक एकर तर त्या जागेवर ट्रॅफिक गार्डन करायचं किंवा आरटीओच्या ताब्यामध्ये त्यांनी द्यावा, त्याची निगा व देखभाल ही आरटीओ डिपार्टमेंट करेल. राज्य शासनाच्या व केंद्र शासनाच्या रोड सेफ्टीचं जे फंड आमच्याकडे भरपूर मोठ्या प्रमाणात उपलब्ध होत आहे त्यातून तो खर्च करेल. किमान एका ट्रॅफिक गार्डनसाठी एक कोटी रुपये आम्ही खर्च करू, पण राज्यामध्ये साठ ठिकाणी आम्ही ट्रॅफिक गार्डनची निर्मिती करणार आहोत आणि ट्रॅफिक गार्डनमध्ये दर आठवड्यातून एक दिवस हा आरटीओचा अधिकारी त्या ठिकाणी जाईल. शालेय विद्यार्थी, महाविद्यालयीन विद्यार्थी आणि सर्वसामान्य लोक म्हणजे विद्यार्थ्यांचे पालक सुद्धा त्या ठिकाणी येतील आणि ट्रॅफिकच्या समस्या किंवा ट्रॅफिकच्या सूचना ज्या आहेत त्याचं ते अवलोकन करतील, त्याचं मार्गदर्शन करतील, विद्यार्थ्यांना त्याचं महत्त्व पटवून देतील, जेणेकरून भविष्यामध्ये ह्या ट्रॅफिकच्या गार्डनच्या माध्यमातून अपघातांची मालिका जी आहे ती कमी होईल.
सर, पण हा गेम चेंजर प्रोजेक्ट ठरेल.
हा गेम चेंजर पूर्ण प्रोजेक्ट पूर्ण देशाच्या दृष्टिकोनात तर ठरेल, कारण पहिला महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे की ट्रॅफिक गार्डनच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना, त्याचबरोबर महाविद्यालयीन विद्यार्थी आणि सर्वसामान्य त्या विद्यार्थ्यांच्या पालकांना सुद्धा ट्रॅफिकचं महत्त्व समजून देतील. आजपर्यंत ट्रॅफिक च्या ह्या समस्यांमुळे अनेक लोकांचे जीव गेलेले आहेत आणि त्यामुळे ती संख्या दिवसेंदिवस वाढते आहे. ही संख्या कमी करायची असेल तर जनजागृती हा फार मोठा पर्याय आहे. झेब्रूची निर्मिती आम्ही केलेली आहे. झेब्रूच्या माध्यमातून एक शुभंकर दारोदारी जाऊन समाजातील सर्वसामान्य जनतेला त्याची माहिती देईल, परंतु ट्रॅफिक गार्डनच्या माध्यमातून शालेय शिक्षणामध्येच ह्या ट्रॅफिक गार्डनचं महत्त्व जर विद्यार्थ्यांना पटवून दिलं आणि लहानपणापासून म्हणजे ज्युनियर के जी, सिनियर के जीच्या विद्यार्थ्यांनाच ट्रॅफिकच्या सगळ्या जे लोगो असतात किंवा ट्रॅफिक बाबत जी माहिती द्यायची असते ती जर त्यांना मिळाली तर निश्चितपणे भविष्यामध्ये लोकांना एक मानसिकता बदलेल, विद्यार्थ्यांची मानसिकता बदलेल बदलेल. कारण लहानपणापासून विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये असे जर धडे आपण गिरवून दिले तर त्याचा फायदा त्यांना मोठेपणी होत असतो आणि तीच गोष्ट लक्षात ठेवून साठ ठिकाणी ट्रॅफिक गार्डन उभारण्याचा निर्णय परिवहन विभागाने घेतलेला आहे.
याने लहानपणापासून मुलांना शिस्त पण लागेल आणि त्यांना परिवहनाचे धडे पण दिले जातील.
लहानपणापासून मुलांना शिस्त लागेल, जे ट्रॅफिकचे लोगो काय काय आहेत, त्याचबरोबर red signal, green signal, yellow signal अशा प्रकारे सिग्नलची माहिती त्यांना मिळेल, झेब्रा क्रॉसिंग काय असतं याची त्यांना माहिती मिळेल आणि त्यामुळे अपघातांची मालिका किंबहुना बंद व्हायला पाहिजे ह्या मताचा मी आहे. कारण शेवटी परिवहन खात्याचा मंत्री म्हणून राज्यामध्ये जर विद्यार्थ्यांचे बळी जात असतील, सर्वसामान्य जनतेचे जर बळी जात असतील ह्या रोड ऍक्सिडेंटमुळे तर निश्चितपणे ते भूषण हवं नाहीये. केंद्र शासन आणि राज्य शासन करोडो रुपयाचा खर्च ह्या ट्रॅफिकच्या समस्येसाठी खर्च करतात, रोड सेफ्टीसाठी खर्च करत असतात. त्याचा विनियोग जर अशा प्रकारे केला तर एक चांगलं उद्यान सुद्धा सर्वसामान्य जनतेला मिळेल जे तीनशे पासष्ट दिवस खुलं असेल, परंतु आठवड्यातून एक दिवस आरटीओचे अधिकारी जाऊन त्यांना सगळी माहिती देईल, त्यांना सगळे नियमावली चे धडे जे आहेत ते दिले जातील. त्यामुळे मुलं जशी जशी मोठी होत जातील तशी तशी त्यांना शिक्षणाबरोबर ट्रॅफिकचं महत्त्व सुद्धा कळ कळायला लागेल.
या या प्रकल्पाची सुरुवात प्रायोगिक तत्वावर.
काल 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 शिंदे साहेबांची आणि रवींद्र चव्हाण यांची बैठक झाली. काल शिंदे साहेबांची आणि रवींद्र चव्हाण यांची बैठक झाली, कारण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना आणि भाजप जो वाद निर्माण तो आता पूर्णपणे शमलाय का आणि महानगरपालिकेच्या निवडणुकांसाठी कशा प्रकारे तयारी आता पूर्ण केली पूर्ण झाली?
पहिली गोष्ट अशी की शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीमध्ये कधी वाद नव्हता, परंतु शेवटी काही गोष्टी अशा असतात की एक दुसऱ्याला म्हणजे आमच्या भाषेमध्ये जर सांगायचं असेल तर तारेला आरेनं हे उत्तर द्यायचं असतं आणि त्या तारेला आरेनं उत्तर कार्यकर्त्यांनी दिलं त्यामुळे ते युतीमध्ये बिघाडी झाली असं समजलं जायचं, परंतु तसं बिलकुल नाहीये. तीन दिवसापूर्वीच माननीय देवेंद्रजी फडणवीस, एकनाथ शिंदे साहेब, बावनकुळे साहेब, रवींद्र चव्हाण साहेब यांची बैठक झाली होती. त्यानंतर आदरणीय प्रदेशाध्यक्ष भारतीय जनता पक्षाचे रवींद्र चव्हाण हे दिल्लीला गेले, अमितभाई शहा यांची भेट त्यांनी घेतली काल सकाळी आणि त्यानंतर काल संध्याकाळी प्रीतिभोजन झालं आणि प्रीतिभोजनामध्ये राज्यामध्ये ज्या एकोणतीस महापालिका आहेत, बारा जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची आचारसंहिता कधी लागण्याची शक्यता आहे, त्यापूर्वी ज्या ज्या ठिकाणी मुंबई असू द्या, ठाणे असू द्या किंवा वसई विरार असू द्या, ज्या ज्या ठिकाणी युतीची बोलणी करायची आहे ती बोलणी त्यांनी केली आणि रवी चव्हाण साहेबांनी जाहीरच केलं की ठाणे आणि मुंबईमध्ये निश्चितपणे युती ही शंभर टक्के केली जाईल.
पण मुंबई मुंबईच्या मुंबईच्या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादीला सोबत घेतलं जाणार आहे का?
पण नवी मुंबई संदर्भात काय अजून नवी मुंबई संदर्भात काही निर्णय झाला?
कारण नवाब मलिक हे त्यांच्यासोबतच शिवसेनेचा आक्षेप आहे.
नाही बघा, शिवसेनेनं त्या विषयावर देवेंद्र फडणवीस आणि रवी चव्हाण यांच्याबरोबर चर्चा एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून झालेली आहे, त्यावर निर्णय तो होईलच. परंतु सध्या तरी शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष जे परंपरागत विचारांचे पक्ष आहे, हिंदुत्वाशी नाळ जोडलेले जे पक्ष आहेत, त्यांची जी युती आहे ती नैसर्गिक युती आहे. त्या नैसर्गिक युतीच्या माध्यमातून येणाऱ्या जिल्हा परिषद आणि महापालिकेच्या निवडणुकीला सामोरं जायचं हे ठरलेलं आहे.